नमस्कार, मी किरण लालसिंग जाधव, राहणार ढेकू बुद्रुक तांडा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. माननीय साहेब, आम्ही ढेकू बुद्रुक तांडा येथील रहिवासी आहेत. आम्हाला अजूनपर्यंत स्मशानभूमी भेटलेली नाही. आता परवा आमच्या गावात रामसिंग झिपान राठोड या नावाने एक बाबा वारले होते, तर त्यांना भर पावसामध्ये आम्हाला ताटपत्री लावून प्रेत जाळावी लागली. त्याच्यामुळे प्रेताची अवहेलना झाली. याच वर्षी झाले नाही तर आम्हाला दरवर्षी तारेवरची कसरत करून ताटपत्री लावून आम्हाला प्रेत जाळावे लागते. ही जागा 1993च्या अगोदर गावठाणच्या हद्दीत म्हणजे आमच्या ग्रामपंचायतच्या मालकीची होती, पण 1993मध्ये आमच्या ग्रामपंचायतीने ही जागा वनीकरणला हस्तांतरित केली. तेव्हापासून आम्हाला हा प्रॉब्लेम सहन करावा लागतो. दरवर्षी पाऊस येतो, पावसात जर कोणी कोणा घराचे जर वारले तर त्यांना ताटपत्री लावून आम्हाला इथं प्रेत जाळावं लागते. तरी माझी मायबाप सरकारला एवढी विनंती आहे की ही जागा आमच्या बंजारा समाजासाठी स्मशानभूमीसाठी आरक्षित करण्यात यावी. आणि आमच्या बंजारा संस्कृतीमध्ये असं आहे की आमचे जे जुने लोक आहेत, जे पिढ्यानपिढ्या जिथं आमचे प्रेत जाळतात त्याच जागावरती आम्हाला प्रेत जाळावे लागते. त्याच्यामुळे आम्हाला दुसरी दुसरी जागावर प्रेत जाळता येत नाही आमच्या संस्कृतीप्रमाणे. तरी माझ्या गावकऱ्यांच्या आणि माझ्या सर्व तांड्यांच्या वतीने मी महाराष्ट्र शासनाला एवढी विनंती करतो की साहेब, ही स्मशानभूमीची जागा आम्हाला द्यावी. कारण की आम्हाला 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले, आज 78 वर्षे झाली, तरी सुद्धा आम्हाला वाटत नाही की आम्ही आज स्वातंत्र्यामध्ये आहोत. एवढ्या लहानशा मूलभूत सुविधासाठी आज आम्हाला वंचित राहावं लागत आहे. ही सर्वात मोठी महाराष्ट्र शासनासाठी हे खेदाची गोष्ट आहे. तरी मुख्यमंत्री साहेब यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो की साहेब, आपण आपल्या जिल्हाधिकारी साहेबांमार्फत, तहसीलदार साहेबांमार्फत प्रत्यक्ष भेट देऊन या तांड्याची आपण शहानिशा, आम्ही जे व्हिडिओ टाकतोय त्याची शहानिशा करा आणि आम्हाला लवकरात लवकर या जागेवरती स्मशानभूमी बांधून द्या, एवढे मी माझ्या तांड्याच्या वतीने आपल्याकडे मागणी करतो.